हा भवानी मंडप परिसर आहे. मंदिराच्या आत ज्याप्रमाणे भाविकांची गर्दी होती आणि विविध स्टॉल्स होते, त्याचप्रमाणे मंदिराच्या बाहेर देखील अशाच पद्धतीने भाविकांची गर्दी आपल्याला दिसून येत आहे. विविध स्टॉल्स देखील उत्साहीपणाने या ठिकाणी आपल्या वस्तूंची विक्री करताना दिसत आहेत. त्याचबरोबर जेथे दर्शन रांग आहे तेथे प्रशासनाचा देखील नियोजन अतिशय उत्तम पद्धतीने आपण पाहत आहोत. मंदिर परिसरात झालेला जो कचरा आहे तर त्याचे निर्मूलन करण्यासाठी देखील कचरा गाडी सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी फिरत असताना आपल्याला दिसत आहे. मंदिर परिसरातील एक विविध वस्तूंचे स्टॉल्स आपण पाहत आहोत. स्टॉल धारकांना देखील प्रचंड असा उत्साह आहे या ठिकाणी, तो आपण पाहत आहोत. कारण उत्सवच तसा नवरात्रीचा आहे, नवदुर्गाचा उत्सव या ठिकाणी आज तिसरा दिवस आहे, म्हणजेच आज तिसरी माळ आहे आणि या तिसऱ्या माळेच्या दिवशी मंदिर परिसर देखील गर्दीने गजबजून आणि फुलून गेलेला बघत आपण पाहत आहोत. भाविक देखील अतिशय मनापासून आणि उत्साहाने महालक्ष्मीचे दर्शन घेताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. आज तिसरा माळेचा दिवस आहे नवरात्रीचा आणि आजच्या दिवसाला आपण महालक्ष्मी मंदिरात कोल्हापूरच्या पाहतोय की भाविकांची या ठिकाणी प्रचंड अशी दर्शनासाठी गर्दी दिसून येत आहे. जास्तीत जास्त महिलांचा सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. प्रशासनाची व्यवस्था अतिशय सुंदर आणि मंदिर देवस्थानाच्या प्रशासनाची व्यवस्था देखील दर्शनासाठी अतिशय व्यवस्थित, मुखदर्शन असो किंवा गाभाऱ्यातलं दर्शन असो, या ठिकाणी अतिशय नम्र आणि विनम्रपणे असं भाविकांना दर्शन मिळतंय आणि हेच आपल्याला मंदिर प्रशासनाकडून अपेक्षित आहे आणि त्या गोष्टी घडून येताना दिसत आहेत. दुर्गा महालक्ष्मी मंदिरामध्ये हा जो आजचा प्रसंग दिसतोय तर तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. आज देवीची मूर्ती जी आहे तर ती जांभळ्या रंगाच्या साडीमध्ये आणि दागिने घालून विराजमान आणि सुशोभित अशी आपल्याला दिसत आहे. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर आणि तिथला देखावा आणि परिसर आज आपण पाहत आहोत.
या ठिकाणी प्रशासन जे आहे तर सतर्कपणे आपली ड्युटी बजावताना आपण या ठिकाणी पाहत आहोत.